सो हे गाईस, malamummy YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचं गुड मॉर्निंग, जय भीम, नमो बुद्धाय.
तर हे बघा, ह्या संपूर्ण आमदार निवासाचाच एक भाग आहे. याच्या पलीकडे सुद्धा खूप मोठी बिल्डिंग आहे आणि हा आहे आपला रूम. मी मधून शूट दाखवत नाही कारण की अजून बबली रेडी नाही आहे. प परी आर्यन झोपलेले आहेत. आणि हे बघा, मम्मी आहे इकडे, श्रद्धा आहे. हा पूर्ण हे रूम्स आहेत आम- आमदार निवासाची.
आमदार निवास.
आमदार निवासाच्या रूम आहेत ना या सगळ्या संपूर्ण.
हा,
खूप छान, खूप सुंदर आणि खूप स्वच्छ रूम आहेत. आणि हा पण आपलाच रूम आहे, आठ नंबर.
आम्हाला दोन दिवस आधी.
आतमध्ये राहुल आणि अजय झोपले,
दोन रूम दिलेले आहेत आपल्याला.
त्याच्यामुळे बोलत नाही. हे आमदार निवास वरती एक हॉटेल, उपहारगृह, म्हणजे खूप छान आहे. आणि हॉटेलमध्ये जेवण वगैरे पण तुम्हाला छानच भेटणार आहे.
उतर मम्मी, सगळे उतरले.
अगं जरा उंच आहे गाडी. हा का करता येईना मला. तर
इकडे तर कुठे पण नाही काय बरं.
आता मित्रांनो, आम्हाला सचिन मून साहेबांनी आम्हाला पाठवली गाडी, कारण पोरी म्हणतात जोरात बोल जोरात बोल, आता जोरात बोलते.
आवाज येत नाही.
तर ही गाडी पाठवलेली आहे. झायलो आमदार निवासला थांबलेलो आहेत आम्ही दोन तीन दिवसापासून, आणि आता साहेबांनी आम्हाला घरी बोलवलेलं आहे, स्वतःच्या घरी बोलवलेलं आहे.
त्यांच्या स्वतःच्या घरी आम्हाला बोलवलंय, इन्व्हिटेशन दिले आम्हाला जेवणासाठी आमंत्रण.
लॉर्ड बुद्धा चॅनल वाल्यांनी, लॉर्ड बुद्धा चॅनल वाल्यांनी, त्यांचे ते मालक आहेत, संचालक आहेत सचिन मून साहेब, त्यांच्या घरी आम्हाला निमंत्रण दिलेलं आहे.
तर चला जाऊया आणि बघूया त्यांचं घर कसं आहे ते.
बघूया त्यांचं घर नंतर बघूया.
चला ते जाऊन.
जेवणाचं पण निमंत्रण दिलेलं आहे.
सो हे गाईस, तर मी आहे श्रद्धा. आता आम्ही आलेलो आहे आता दीक्षाभूमीवरती. मम्मी वगैरे पण आहेत. मम्मा, होय मम्मी,
हे गाईस बघा किती खुशी चेहऱ्यावर आली.
खूपच खूपच खुशी झालेली आहे दीक्षाभूमी बघून.
तर हे बघा दीक्षाभूमीवर, म्हणजे आमचा ऑक्टोबर असते तेव्हाच आलेली मी पण.
पण असं म्हणजे मध्ये कधी नाही आलो, हा मधी कधी नाही आलो असं
असं म्हणजे कधी आली मध्ये आधी कधी आली नाही, पहिल्यांदा आले मित्रांनो. आणि या पोरी काय करतात की बोलतात चांगलं बोल चांगलं बोल, पण होऊन जातं की बोल बोलते.
नाही. थोडंसं म्हणजे मम्मा थोडं एवढं तेवढं होऊन जात.
हा, दीक्षाभूमीवर
दीक्षाभूमीला फिरायला चाललो.
कुठे आहे दीक्षाभूमी?
आमची बॅग बॅग
इकडेच आहे दीक्षाभूमी. बॅग बॅग द्या माझी. काय राहुल, माझी बॅग घातली पण सांभाळत होते, असं काय नाही, बॅग माझी ते सांभाळत होते.
बोलून चला.
बोल बोला काहीतरी.
जाऊया आता दीक्षाभूमीमध्ये
तर पहिल्यांदा
राहुल, तुम्ही किती वेळेस आले?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा आले ना? आमच्यासारखंच आहे का? मम्मी कधी घेऊन आली होती तुमची तुम्हाला?
नाही,
कधी नाही?
मी पहिल्यांदा आली, राहुल पहिल्यांदा आलो.
हा,
आम्ही नाही तर नाही बारा बारा आले मी, बारा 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 वेळेस.
बारा वेळेस आली? बापरे. पप्पा
पण दीक्षाभूमीवर पप्पा आणि मी.
हा
जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आम्ही आता आहोत अ, दीक्षाभूमी नागपूर येथे आणि खरोखर या ठिकाणचं वातावरण बघितलं तर एकदम असं निसर्गमय सुंदर एकदम की आम्हाला फार आनंद झाला. आणि आज आम्हाला दोन दिवस झाले या ठिकाणी येऊन. तर आता आम्ही जाऊ जात आहोत दीक्षाभूमीवरती. तुम्हाला पूर्ण त्यामधले पूर्ण तुम्हाला आम्ही शूट दाखवतो.
मित्रांनो, ही आपली पावनभूमी तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
हा. आणि आता हे दीक्षाभूमीनंतर आम्ही पुढच्या ठिकाणी जाणार आहोत, तर तुम्हाला लगेच तुम्हाला आम्ही पुढे जाऊ.
लगेच तुम्हाला दाखवू. चला तोपर्यंत आपण घेऊन जातो.
दीक्षाभूमीवर.
हो, आम्ही आहोत दीक्षाभूमी नागपूर येथे. मित्रांनो, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवले मुक्कामी एकोणीसशे पस्तीसला घोषणा केली की मी हिंदू म्हणून जरी जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, कारण ते माझ्या हातात नव्हतं. परंतु बाबासाहेबांनंतर या ठिकाणी याला क्रांतीभूमी सुद्धा म्हणतात. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला इथं पाच लाख लोकां लोकांना याच भूमीवरती या धम्मदीक्षा दिलेली आहे, म्हणून याला क्रांतीभूमी म्हटलेलं आहे. आणि खरोखर हे जे शहर बाबासाहेबांनी निवडलं तर हे इथं नागवंशी लोक नागवंशी राजे होऊन गेले, म्हणून ह्या शहराची बाबासाहेबांनी निवड केलेली आहे. आणि आम्ही आलो ते आता नागभूमीवरती म्हणजेच दीक्षाभूमीवरती जाणून घेऊन या. मॅडम
मित्रांनो, साहेबांनी तुम्हाला माहिती सांगली बाबासाहेबाबद्दल. तर मित्रांनो, मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संकल्प केला होता येवले ह्या ठिकाणी एकोणीसशे पस्तीसला, मित्रांनो आज मी हे राग नागवंशी राज्य लोकांच्या सगळ्याला साक्ष ठेवून माझाही ह्या भूमीवरती, पावन भूमीवरती असा संकल्प आहे की मला भगवान बुद्धाचे अठ्ठावीस बुद्ध विहार बांधायचे. अठ्ठावीस बुद्ध विहार बांधण्याचा माझा संकल्प मी आज ह्या भूमीवर परत एकदा मी तुमच्यापुढे मी करत आहे. मी तर हा संकल्प गेल्या वर्षीच केला, दोन वर्षापूर्वीच केलेला आहे, पण या पावनभूमीवर मला चान्स भेटल्यामुळे मी अजून एक संकल्प करीत आहे की मी पण बाबासाहेब जे बोलले होते की मी हिंदू धर्मात जरी करता जन्मलो असेल पण हिंदू धर्मामध्ये मरणार नाही, त्याचप्रमाणे मी आज हा संकल्प करत आहे की मी अठ्ठावीस ते एकोणतीस बुद्ध विहार बनवल्याशिवाय मी ही माझा प्राण सोडणार नाही, असा माझा इथे संकल्प आहे ह्या भूमीवरती.
साधू साधू.
तर चला, आपण आहेत तयारीमध्येच आलोय त्या भूमीवरती,
आपण जाऊया आता विहारामध्ये जाऊ, अभिवादन करूया.
अभिवादन करू पहिले या.
चला.
Malamummy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मम्मीने जो संकल्प इथे केलेला आहे आणि त्या संकल्पाला आम्ही सुद्धा साथ देणार आहोत मम्मीच्या.
साधू साधू.
मम्मीचा संकल्प आहे, खूप मोठा संकल्प आहे मम्मीचा आणि मम्मीच्या संकल्पात आम्ही मम्मी सोबत आहोत, मम्मी पप्पांसोबत आहोत आम्ही.
आहोत.
आणि तुम्हाला माहिती आहे मी नवीन चॅनल ओपन केले, तर मम्मीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की माझ्या चॅनलला खूप खूप सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक,
आणि आपण आता आहोत दीक्षाभूमीमध्ये, तर तुम्हाला एंट्री गेट पासून मधल्या एंट्री गेट पर्यंत संपूर्ण व्हिडिओ येणार आहे तुमच्यापर्यंत.
ते पूर्ण
तर चला आपण जाऊया व्हिडिओ पर्यंत.
आणि हा संकल्प पूर्ण करण्यासाठी नक्कीच तुम्ही सर्व कृपया malamummy YouTube चॅनलला
आम्हाला
खूप खूप सपोर्ट करा, सबस्क्राईब
साथ द्या.
सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.
करा, चांगले चांगले कमेंट करा.
जनांच्या हिता सुखाचे भार वाहिले शिरी, ऋण तयांचे राहतील नऊ कोटी जनतेवरी. एकोणीसशे छप्पन साली सहा डिसेंबर दिनी महापरिनिर्वाण झाले राहिला आठवणी. ज्ञानेश ऐसा होणार नाही शोधून या जगभर.
सुंदर आहे. काय काय एक एक सुविधा आपले सरकार करीत आहे आपल्या सगळ्यांसाठी. जिकडे बघावं तिकडे ज्या ज्या धर्माचा असेल त्या त्या धर्माचा आपलं सरकार करून देत आहे. तसंच आपल्या बुद्ध धर्माचं पण सरकारने आपल्या एकदम व्यवस्थित केलेलं आहे. खरंच या सरकारला माझा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्ध आहे. छान केले. बाहेर हजारो लोक बसतात, लाखो लोक बसतात. आपले भिक्खू संघ येऊन किती बसू शकतो. तर खरंच फार मोठा गर्व आहे आपल्याला. आज पूर्ण मोकान दीक्षाभूमी आहे आणि आपल्या ह्या पावन भूमीमध्ये, आपल्या दीक्षाभूमीमध्ये आपल्या बाबासाहेब आंबेडकरांची पण अस्थी आहे आणि भगवान बुद्धाची पण अस्थी आहे. तर खरंच ह्या अस्थीला आम्ही नमन करून आम्ही धन्य झालोय. मित्रांनो, तुम्हाला चान्स भेटला तुमच्या जीवनामध्ये तर तुम्ही नक्कीच या आणि इथे आनंद घ्या.
सगळे बसलेत.
सो हे गाईज, मित्रांनो, आज आम्ही आहेत दीक्षाभूमीवरती आणि त्यातली त्यात मित्रांनो आम्ही जाऊन भगवान बुद्धाला नमन करून आलोय, वंदन करून आलोय, बाबासाहेबाला नमन केलंय. पण आम्हाला ह्या परिसरामध्ये जायचं होतं, पण पोलिसने सारा बंदोबस्त लावलाय आणि आतमध्ये येण्यासाठी कोणाला चान्स नाही. म्हणून मित्रांनो आम्ही इथेच थांबतोय. तरी त्या बाजूने आम्ही तुम्हाला पुढून जाऊन सर्व परिसर दाखवणार आहेत.
हे आपलं पुस्तक आहे, नवीन आहे, आज निघालेलं पुस्तक आहे. आज दोन शब्द बोलायचं म्हटलं तर बाबासाहेबांचं ते सगळे मुद्दे आपल्याला हवे असतात, टॉपिक्स हवे असतात.
त्यासाठी ग्रंथसंपदा घेऊन वाचावी लागते. डेफिनेटली ती ग्रंथसंपदा वाचा, पण त्या सगळ्या ग्रंथसंपदेला आज वाचायला जरी आपल्याकडे वेळ नसेल तर पण या पुस्तकातून आपण त्या सगळ्या ग्रंथसंपदेत काय लिहिलं हे दोन शब्दात आपण बोलू शकतो, सांगू शकतो. सगळे टॉपिक्स आहेत, सगळे मुद्दे आहेत. आज बाबासाहेबांचं शिक्षण जरी सांगायचं म्हटलं तर या कॉपीमध्ये पूर्ण शिक्षण, उच्च शिक्षण, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमीचे डिग्री आहेत.
हम्म. हम्म, मुंबई, हा.
आज या देशाची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया बाबासाहेबांच्या प्रेरणेने कशी बनली, कसं बाबासाहेबांनी या देश निर्मितीसाठी आपलं सर्वस्व योगदान दिलं, हे सगळ्या कॉपीतून सांगा तुम्ही.
अच्छा. मित्रांनो, आज आम्ही दीक्षाभूमीवरती आहेत आणि जे काही आपलं पाठीमागे तोडफोड झाली आपल्या दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये, त्यासाठी कमिटी हे चार स्तंभ आहेत आणि इथून पुढे हे फार मोठं जोमाने कामाला लागलेले आहेत आणि त्या पब्लिकला एकत्र करण्यासाठी त्यांनी त्यांचा असा संकल्प आहे की यांनी दहा हजार पेन वाटायचे, त्यापैकी आम्हाला एक पेन त्यांनी दिलेला आहे.
हात पकड, हात पकड.
तर मित्रांनो, हा
राकेश, हात पकड.
हा पेन आम्हाला त्यांनी दिलेला आहे. तर खरोखर मनापासून आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. तर मित्रांनो, या परिसरामध्ये आम्हालाही पाहून फार दुःख झालेलं आहे आणि आम्ही त्यासाठी पाण्या पावसाचे आलेलो आहे की का आपल्या दीक्षाभूमीला असा विलंब लागायला नाही पाहिजे. आपले हजारो लोक आहेत, हजाराचे लाखो लोक आहेत. बाबासाहेबांनी आपल्याला इथे दीक्षाभूमी का दीक्षा का दिली याची सगळ्याला जाण आहे. म्हणून इथे काहीच कोणी सरकारने काही जर पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला तर पब्लिक असं होऊ देणार नाही, याची सगळ्यांनी दक्षता घेतलेली आहे. म्हणून आम्ही फार खंबीर आणि सक्षम आहोत बौद्धिस्ट लोक, आणि आमच्या पाठीमागे बरेच लोक आहेत की ज्याला बाबासाहेबांच्या कार्याची आणि बाबासाहेबांच्या मेहनतीची जाण आहे ते नक्कीच आमच्यात सामील होतील असे आम्ही घोषणा करून आम्ही
आम्ही दीक्षाभूमी दक्षता समिती डी डी एस तर्फे मुंबईच्या पाहुण्याचं मनोभावे स्वागत केलं. नमो बुद्धाय, जय भीम. एवढ्या पावसाळ्यामध्ये लोक जिवंत मनाचे येतात, किती चांगला आहे आपला समाज, यांना खूप खूप आभार. म्हणून आम्ही गोल्डन पेन घेऊन आम्ही दहा हजार लोकांना विशेष सत्कार करण्याचं अभियान सुरू केलं.
तर
व्हॉट्सअप
दीक्षाभूमी सम- दक्षता समितीतर्फे आम्ही इथे आलेलो आहे. मागील एक महिन्यापासून इथे आंदोलन सुरू आहे. सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरला दीक्षा घेऊन, हे दीक्षाभूमी फक्त नागपूरकर किंवा महाराष्ट्रातील लोकांसाठी नाही आहे, हे विश्व जगभरातील लोकांनी यामध्ये सर्वांनी आम्हाला मदत करायला हवी. दीक्षाभूमीचा परत विकास व्हायला हवा. जे खड्डे बांध खोदकाम केलेलं आहे ते बुजलेलं पाहिजे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन दीक्षाभूमी दक्षता समितीला सहकार्य करावे हीच विनंती. जय भीम.
एक छोटासा प्रयोग येणाऱ्या बुधवारी, तारीख आपली येणाऱ्या बुधवारी आम्ही चोवीस जुलैला आम्ही एक शांतपूर्ण वातावरण, एक वंदना घेण्यासाठी आम्ही लोकांना निमंत्रित करत आहोत.
चोवीस इथे आमंत्रित.
काही नारे नाही, काही नाही, फक्त वंदना सामूहिक. तर किती लोक येथून खूप लोक चिडून आहेत.
वर्षवास निमित्त हा.
वर्षावास निमित्त सामूहिक वंदना दीक्षाभूमीला, तर या दहा वाजेपासून हे निमंत्रण आहे येणाऱ्या बुधवारी.
तर सर्व जे जे काही जवळपासचे बो माझे बौद्धिस्ट बांधव आणि उपासिका उपासक यांनी सर्वांनी यांची दखल घेऊन ह्या जवळच्या परिसरामध्ये येऊन यांची हा नोंद घ्यावी असे आम्ही
चोवीस तारखेला त्यांना सहकार्य करा. शुभ्र वस्त्र परिधान करून छत्री रेनकोट घेऊन यायचा आहे.
असे आम्ही विनंती करतो.
हा, चॅनलद्वारे तुम्हाला एक मेसेज म्हणून समजा की वंदनेसाठी हजर राहायचे तुम्हाला.
चला आम्ही आणि मित्रांनो, यांचा संक यांचा तुम्हाला हा अभियान कसा वाटला म्हणून नक्कीच तुम्ही ह्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.
तर हा बघा, हा आहे दीक्षाभूमीच्या बाहेरचा परिसर.
मित्रांनो, आम्हाला असा मेसेज मिळतोय की आपल्या सरकारचं धोरण वेगळं आणि आगळं होतं. तर बघा, हे बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळी लोक पाय पाय येऊन इथं पाच लाख लोकांनी दीक्षा घेतली होती बुद्ध धर्माची. हा आणि आमचा हा ऐतिहासिक हा सगळा काही नाव आहे या दीक्षाभूमीचं. आता ऑक्टोबर महिना थोड्याच दिवसावर म्हणजे एक अडीच महिन्यावरच आलेला आहे. ही जागा आम्हाला पूर्ण प्लेन करून पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे पब्लिकचं? यांनी मला सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगावं की का तुमचं काय म्हणणं आहे. तर मित्रांनो, आम्हाला त्या पब्लिकला असं वाटलं होतं की आम्हाला सरकार हे खाली वरी म्हणजे बसायसाठी सोयीसुविधा करून देईन की हर एक वर्षी प्रत्येक वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला दीक्षा एकोणीसशे छप्पनला दिली तेव्हापासून हा आम्ही पूर्ण हे ठेवलेला आहे जिवंत ठेवण्यासाठी. आमची पब्लिक कान्या कान्या कोपऱ्यातून बुद्ध धर्माची पूर्ण लाट या इथे येऊन आदळत आहे.
बौद्ध धर्म.
आणि प्रत्येक ऑक्टोबरला पूर्ण लाखो लोक इथे येऊन सनी बाबासाहेबाला वंदन करतात आणि भगवान बुद्धाला वंदन करतात, नमन करतात. तर मित्रांनो, ह्या सरकारने याला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला, पण असं काही आम्ही होऊ देणार नाही. तर बघा, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर तर तुम्ही नक्कीच आम्हाला सांगा की आम्हाला पाहिजे जसं होतं तसं करून द्यावावे, नाहीतर जसं बिल्डिंग वन प्लस वन करून द्यावावे सरकारच्या कोठ्यामधून. आम्ही त्यांना अशी पण विनंती करू शकतो की जेणेकरून पब्लिकची गैरसोय होणार नाही. म्हणून तुमची काय कमेंटमध्ये सांगा मला तुम्हाला.
सो हे गाईज, तर आम्ही आताच आलेलो आहे दीक्षाभूमीवरून आणि मग तिकडनं परत मग आम्ही आलो चिचोलीला आणि इथे खूपच छान स्थान आहे बघण्यासारखं स्थळ. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन. हे बघा, हे सगळं तुम्हाला दिसेल आतमधून
आता जमा तिकडनं धरा, तू गेट घे, पूर्ण गेट घे.
सगळं बघावं लागेल.
हाय गाईज, आता आम्ही आलो आहोत अ, चिंचोटी या ठिकाणी अ, शांतिवनामध्ये. इथं काही साहित्य आहे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. तर आपण जाऊ आणि बघूया इथं काय ठेवलेलं आहे, नेमक्या वस्तू त्यांच्या त्यांच्या आठवणी या ठिकाणी आहेत. तर जाऊन बघूया.
हे बघा गाईज, किती छान आहे,
फार सुंदर आहे.
किती सुंदर आहे हे. काम चालू आहे वाटतं अजून ह्या साईडला, ह्या साईडला काम चालूच आहे अजून, म्हणजे अजून छान होणार आहे हे.
छोट्या बोधिवृक्ष,
बोधिवृक्ष माझा.
हा बघा बोधिवृक्ष
बोधिवृक्ष आणि किती छान आहे, सुंदर आहे पाहिजे छोटे पानं एकदम असाच आहे ना याला.
काय हा,
हेच पान आहेत बोधिवृक्षाचे.
पण याची कसली साईज एकदम लहान लहान,
आहे लयच भारी ना मग. सुंदर, किती देखणी, सुंदर, ऍक्टिव्हली भारी.
किती सुंदर देखणं बघा, ऍक्टिव्ह किती भारी वाटतं.
प्रत्येक पिंपळ असा आहे. हे बघ, हे गया बुद्ध गयाचा असा बोधिवृक्ष असा आहे ह्या पद्धतीचा.
हा.
तर खरंच असं जर भेटला असता आपल्याला बी, आपण गेलो, घेऊन गेलो असतो. मित्रांनो बघा, हा परिसर किती मोठा शांत शांती स्तूप आहे.
हे आपण असं वैशाली
हे शांती स्तूप तर वैशालीला असं बघितलेलं नाही.
वैशाली वैशालीला बघितलं ना आपण आज.
हेच आपल्या महाराष्ट्र सरकारने म्हणजे आपल्या लोकांनी सगळं हे केलेलं आहे. फार मोठं वैभव आहे. बघा ना, चार गेट आहेत. हा एक गेट आहे, तो गेट आहे आणि ह्या बाजूला एक गेट, त्या बाजूला गेट. बघा हे
हे भव्य दिव्य विहार इकडं.
फार बांधलेला आहे आणि खूपच बघून आम्हाला
हे विहार फार भव्य दिव्य विहार येतो.
खूप आनंद झालेला आहे बघून. हे पहिलं जुनं स्तूप असेल असं माझं मत आहे की हा जुनं स्तूप असेल, त्यानंतर हा मोठा स्तूप बनवायला घेतलेला आहे. पहिल्याने हाच असेल स्तूप, पहिला छोटा असेल. बघा हा स्तूप दाखवते ना, हा स्तूप छोटा असेल.
दाखवलंय मी सगळं.
आता नवीन आहे आणि आपल्या सरकार, महाराष्ट्र सरकार बनवित आहे. तर अजून हे याचं उद्घाटन नाही झालं, बऱ्याच लोकांना माहिती नाही, कारण चिंच चिचोलीला हेच फक्त पहिलं स्तूप होतं, शांती स्तूप. पण आता मोठं सर्वात भव्य दिव्य एकदम पॅगोडा पण त्या साईडला दिसतोय मला.
चिंचोटी.
तुम्ही बघू शकता तो पॅगोडा, त्या साईडला पॅगोडा बांधलेला आहे.
या पुढं काय बघितलं, काय काम चालू बघू.
यापुढे
काम चालू असल्यामुळे ते सगळं बंद करून ठेवलेलं आहे.
काम चालू आहे, तेच तुम्हाला दाखवतो आम्ही. बापरे बाप, काय.